आता वडिलांची मालमत्ता मुलाला मिळणार नाही. सरकारच्या एका महत्त्वाच्या निर्णयामुळे आता मुलांना त्यांच्या पालकांच्या मालमत्तेत कोणताही हक्क मिळणार नाही, अशी बातमी समोर आलेली आहे. या निर्णयाच्या अंतर्गत मुख्यमंत्र्यांनी एक नवीन कायदा जारी केला आहे. केंद्र सरकारचा पालक आणि ज्येष्ठ नागरिकांची देखभाल आणि कल्याण कायदा 2007 राज्यात लागू आहे आणि त्याची अंमलबजावणी 2012पासून राज्यात सुरू झाली आहे. या कायद्याच्या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी 2014मध्ये आवश्यक नियम जारी करण्यात आलेले होते. या कायद्यानुसार उपजिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली देखभाल न्यायाधिकरणाची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अपीलीय न्यायाधिकरण अस्तित्वात आहेत. विधी आयोगाने नियम 22 नंतर आणखी 3 नियम 22A, 22B आणि 22C हे जोडण्याची शिफारस केली आहे. मित्रांनो, या शिफारसीनुसार ज्येष्ठ नागरिकांची देखभाल न केल्यास ज्येष्ठ नागरिकांच्या कायदेशीर मालमत्तेतून त्यांच्या मुलांना किंवा नातेवाईकांना बेदखल करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिक किंवा त्यांच्या वतीने कोणतीही संस्था न्यायाधिकरणासमोर बेदखल करण्यासाठी अर्ज दाखल करू शकतात. न्यायाधिकरणाला ही मालमत्ता ज्येष्ठांच्या ताब्यात देण्याचे अधिकार प्राप्त झालेले आहेत. अशा प्रकारच्या मासिक अहवाल जिल्हा दंडाधिकारी शासनाला पुढील 7 महिन्याच्या 7 तारखेपर्यंत सादर करतील. धन्यवाद.